नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर Prajakta तुमच्या सगळ्यांचं Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, म-, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आज आपण एक सुंदर अशा नंबरबद्दल माहिती घेणार आहोत, जो अंकशास्त्रातला सगळ्यात महत्त्वाचा एंजल नंबर म्हणून ओळखला जातो. आपण म्हणतो ना, आपण नाही पण अंकशास्त्रामध्ये त्या नंबरला किंग, एंजल नंबरचा किंग म्हणून ओळखलं जातं, कारण या एंजल नंबरने ऑलमोस्ट करोडो लोकांची इच्छा पूर्ण झालेली आहे. जो व्यक्ती या एंजल नंबरचा वापर करतो त्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा हा एंजल नंबर करत असतो. एंजल नंबर हा एंजल नंबर म्हणजे काय, तर अंकशास्त्रातले काही ठराविक असे नंबर जे आपली इच्छा पूर्ण करतात आणि त्यातलाच त्या ठराविक नंबरपैकी सगळ्यात टॉपला आणि सगळ्या नंबरचा किंग म्हणून या एंजल नंबरला ओळखण्यात येतं. तो एंजल नंबर आहे अकरा शहात्तर, double one seven six. Angel number खूप सोपा आहे, अकरा शहात्तर, वन वन सेवन सिक्स, एक एक सात सहा मराठीमध्ये. आता या एंजल नंबरचा वापर कसा करायचा किंवा तुमचे प्रश्न, ताई तुम्ही वापरता का हो हे सगळ्या टेक्निक, तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या का हो? तर हो, माझ्या इच्छा पूर्ण झाल्या आणि सगळ्यात जास्त फायदा जर कसला ठरला असेल तर तो या एंजल नंबरचा देखील आहे बरं का. एंजल नंबर खूप प्रभावी आहे. मी एक नाही दोन नाही तर वेगवेगळ्या पद्धतीने या एंजल नंबरचा वापर केलेला आहे आणि त्यातलाच एक त्यातलीच एक सोपी आणि माझी आवडती पद्धत या एंजल नंबरची मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Astro_Prajakta नावाचं आपलं नवीन चॅनल आहे, नक्कीच सबस्क्राईब करा आणि बरोबर बरोबर दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट होत असतो, तो बघायला विसरू नका, रोज रोज एक वाजता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता या एंजल नंबरचा वापर तुम्ही कशासाठी करू शकता, तर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. नोकरी हवी आहे, नोकरीमध्ये प्रमोशन हवे आहे, त्याचबरोबर सॅलरी, सॅलरी पण जास्त झाली पाहिजे, तुमचा बिझनेस छान ग्रोथ झाला पाहिजे, तुमचं स्वतःचं घर झालं पाहिजे, तुमचं लग्न आवडत्या व्यक्तीसोबत झालं पाहिजे किंवा तुमचं लग्न झालं पाहिजे, तुमची कोणतीही इच्छा असेल, तुमचं आरोग्य नीट झालं पाहिजे, तुमच्या मुलांना चांगले मार्क्स मिळाले पाहिजे, अगदी कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्ही याने पूर्ण करून घेऊ शकता. पूर्ण करण्यासाठी काय स्टेप्स आहेत, त्या कशा फॉलो करायच्या हे मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात पहिले त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. सगळ्यात पहिले एक व्हाईट प्लेन पेपर घ्यायचा आहे आणि एक ब्ल्यू कलरचा पेन घ्यायचा आहे. व्हाईट प्लेन पेपर, ब्ल्यू कलरचा पेन आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे ऑरेंज कलरचा पेन असेल तरी घेतला तरीही चालेल, कारण ऑरेंज कलरच्या पेनने जर तुम्ही ही इच्छा लिहिली किंवा हा नंबर लिहिला तर कनेक्शन आपण म्हणतो ना की ते खूप फास्ट होत असतं जर तुम्ही ऑरेंज कलरचा पेन घेतला तर. आता हा माझ्याकडे ब्ल्यू पेन आहे, मी ब्ल्यू पेनने लिहिणार आहे.
सगळ्यात पहिले काय करायचं, ह्या ब्ल्यू पेनने आपल्या हातावर, आता हा जो माझा डावा हात आहे, फ्रंट कॅमेऱ्यामुळे उजवा वाटत जरी असला तरी हा माझा उजवा हात आहे, हा डावा हात आहे. डाव्या हातावर कुठेही आपल्याला अकरा शहात्तर हा नंबर लिहायचा आहे. आता मी इथे अकरा शहात्तर लिहिते. सगळं तुमच्या समोर करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही समजेल व्यवस्थित कसं करायचं. बघा इथे मी अकरा शहात्तर लिहिला, फ्रंट कॅमेऱ्यामुळे उलटे दिसत असेल. अकरा शहात्तर नंबर आपल्या हातावर लिहायचा. ऑरेंज कलरचा पेननी लिहिला तर अतिशय उत्तम, नसेल तर ब्ल्यू कलरचा पेन वापरा, फक्त ब्लॅक कलरचा पेन वापरू नका. आता आपण एक व्हाईट प्लेन पेपर घेतलेला आहे. बघा व्हाईट प्लेन पेपर आहे. व्हाईट प्लेन पेपरवर काय करायचंय ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले एक सर्कल ड्रॉ करायचा आहे. सर्कल ड्रॉ करून घेतला का तुम्ही? सर्कल ड्रॉ केल्यानंतर आता तुमची काय इच्छा आहे ही तुम्हाला पहिले फिक्स करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की माझं स्वतःचं हक्काचं घर व्हावं अशी माझी इच्छा आहे. मग मी कसं लिहिणार? कोणत्याही भाषेमध्ये लिहू शकता, कोणत्याही भाषेत लिहू शकता. परत एकदा सांगते हं. तर हे बघा मी लिहिलेलं आहे, काय लिहिलंय ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले बघा वर लिहिलं आहे. आता फ्रंट कॅमेरामुळे, म्हणजे फ्रंट कॅमेरा चालू असल्यामुळे उलटं दिसतंय, पण मी तुम्हाला सांगते. हे बघा माझं घर झालं आहे, माझं घर झालं आहे प्रेझेंट टेन्समध्ये लिहिलं. नंतर खाली लिहिलंय बघा thank you universe आणि अकरा शहात्तर तीन वेळेस नंबर लिहिलेला आहे. सर्कल थोडासा मोठा काढायचा, तुमची जी इच्छा आहे ती अगदी थोडक्यात चार पाच शब्दामध्ये प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची. खाली thank you universe, त्याच्या खाली अकरा शहात्तर तीन वेळेस लिहायचा. हातावर पण आपण अकरा शहात्तर लिहिलेला आहे, इथे पण अकरा शहात्तर तीन वेळेस लिहिला लिहिलं. त्यानंतर बघा हे इथं लिहिलेलं आहे. आता या पेजची आपल्याला घडी करायची आहे. एकदा, ही दुसऱ्यांदा आणि ही तिसऱ्यांदा, अशी तीन वेळेस फोल्ड करून आपल्याला या पेपरची घडी करायची. अगदीच तुम्ही चौथ्यांदा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. चार वेळेस पेपरची घडी केली. हा कागद आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये, उजव्या हातीच्या मुठीमध्ये घ्यायचा आहे आणि असा हात आपल्याला ठेवायचा आहे. डोळे बंद करायचे. जी इच्छा आपण त्या कागदामध्ये लिहिली ती इच्छा आपल्याला व्हिज्युअलाइज करायची आहे. आता मी काय इच्छा लिहिलेली आहे की माझं स्वतःचं हक्काचं घर झालं आहे. मग मी व्हिज्युअलाइज करणार की माझं स्वतःचं घर झालेलं आहे. इमोशन्स त्यामध्ये आपले ऍड झाले पाहिजे. माझं स्वतःचं घर झालेलं आहे. घर झाल्यानंतर कलश पूजा केली, सत्यनारायणची पूजा केली, मी किती खुश आहे, माझी फॅमिली किती खुश आहे याचा विचार मी करणार. आणि इतकं इतकं खुश व्हायचं सगळं. माझ्या आपल्या घरामध्ये आपण किती छान डेकोरेशन केलेलं आहे, घर किती छान पद्धतीने सजवलं आहे, आपली बेडरूम असेल, आपला देवघर असेल, आपलं किचन असेल, आपला हॉल असेल, सगळं किती छान सजवलेलं आहे, असं इन डिटेल व्हिज्युअलायझेशन मी करणार.
व्हिज्युअलायझेशन करून झाल्यानंतर मनातल्या मनातच thank you universe, thank you universe, thank you universe म्हणायचं आहे. त्यानंतर आपलाच आवाज आपल्याला ऐकू येईल या आवाजामध्ये अकरा शहात्तर इंग्लिशमध्ये म्हणा, मराठीमध्ये म्हणा, डबल वन सेवन सिक्स किंवा अकरा शहात्तर काहीही म्हणा, एकवीस वेळेस म्हणायचं. अकरा शहात्तर, अकरा शहात्तर, अकरा शहात्तर, अकरा शहात्तर, double one seven six, double one seven six, काही पण इंग्लिश मराठीत तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल असाल ते अकरा एकवीस वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर ही जी चिठ्ठी आहे ही चिठ्ठी त्या दिवशी रात्री आपल्याला आपल्या उशीखाली घ्यायची आहे आणि मग झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ही चिठ्ठी एका छोट्याशा पंतीमध्ये कापूर जाळायचा आणि त्यामध्ये ही चिठ्ठी आपल्याला जाळून टाकायची आहे. चिठ्ठी जाळल्यानंतर जी काही राख उरेल ती राख आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि या युनिव्हर्समध्ये तीन वेळेस फुंकून ती राख आपल्याला फुंकून द्यायची आहे. आणि फुंकताना असा विचार करायचा आहे की म्हणायचं आहे युनिव्हर्स thank you, माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. कोणती इच्छा ती नाही, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे असं आपल्याला युनिव्हर्सला thank you म्हणायचं आहे. नक्कीच तुम्हाला समजलं असेल की कसा करायचा हा उपाय. हा अकराशे शहात्तर एंजल नंबरचा उपाय तुम्ही करून बघा. अकराशे शहात्तर एंजल नंबरने ला-, जगातील लाखो करोडो लोकांच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे. अगदी सर्टिफाय म्हणतो ना, व्हेरीफाय केलेला नंबर आहे. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. अकराशे शहात्तर हा खूप प्रभावी एंजल नंबर आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरलाच असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये thank you universe असं लिहायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.